भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: भुतबाधेने ग्रासून मुलीला झाला पाय सुजण्याचा आजार आणि जनावरे सुद्धा दुधाऐवजी रक्त द्यायचे असा माजला राक्षसी बाजार. मार्गात येऊन 21 दिवसांच्या कार्यातच पुन्हा सुरू झाला आमचा सुखमय संसार. माझे नाव दामाजी रामाजी भुते आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात 3 भाऊ आणि 2 बहिणी असा आमचा मोठा परिवार होता. आमचे मार्गात येण्याचे कारण असे की आमच्याकडे गाई म्हशींच्या दुधाचा व्यवसाय होता. अगोदर सर्व सुरळीत व बरोबर होते. पण एकाएकी माझा व्यवसाय खालावत गेला. गाई आणि म्हशींच्या स्तनातून दुधाच्या ऐवजी रक्त येऊ लागले व त्या आजारी पडू लागल्या. लहान लहान वासरू मरण पाहू लागले आणि तेव्हाच अचानक माझ्या मुलीचा पाय सुजू लागला. मग आम्ही बाहेरचे पाहण्यास सुरुवात केली. वैद्वाणी केली पण काही फायदा झाला नाही. मला दारूचे व्यसनही होते व आम्ही खूप दुःखी होतो. दिवसेंदिवस आमचे दुःख वाढतच होते. आम्ही अनेक दवाखान्यात औषधोपचार केले. बाहेरचे पाहिले, पण कुठेही आराम लागत नव्हता. यामुळे आम्ही खूप निराशावादी झालो होतो. कोणालाही काही समजत नव्हते. अशातच एके दिवशी बाबांचा दौरा आमच्या गावी आला आणि बाबा माझे भाऊ श्री गणपतराव भुते यांच्या घरी आले. तेव्हा माझे भाऊ मार्गातच होते. तेव्हा मी बाबांकडे गेलो व त्यांना माझे पूर्ण दुःख सांगितले. नंतर बाबांनी शब्द दिला की तुम्ही उमरावजी बाते यांच्याकडून कार्य घ्या. नंतर आम्ही जुनी पूजा विसर्जन करून घराची साफसफाई करून त्यांच्याकडून कार्य घेतले. सुरुवातीला त्यांनी आम्हाला 21 दिवसांचे कार्य दिले आणि त्या कार्यातच आम्हाला खूप समाधान मिळाले. आमचे दुःख दूर होत गेले व आर्थिक परिस्थिती सुद्धा बरी होत गेली. त्यानंतर बाबांच्या शब्दानुसार आम्हाला 41 दिवसांचे त्यागाचे कार्य मिळाले. त्यागाच्या कार्यात मला आलेला अनुभव सांगू इच्छितो. आमचे त्यागाच्या कार्याचे पहिले 10 दिवस छान गेले, पण त्यानंतर एकाएकी माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. डोळ्यातून इतके पाणी यायचे की मला काही दिसत नव्हते. ते पाणी सारखे यायचे. नंतर ही गोष्ट मी मार्गदर्शकांना सांगितली तर त्यांनी मला तीर्थ बनवायला सांगितले आणि मी तसेच केले. मला पूर्ण आराम मिळाला व आमचे त्यागाचे कार्य सुखरूप पार पडले. त्यानंतर मी बाबांच्या निवासस्थानी गेलो व भवन निधी भरून फोटो व माळ आणली.
त्यावेळेस 5 गाव मिळून चर्चा बैठक व्हायची व त्या चर्चा बैठकीतून भरपूर अनुभव शिकायला मिळायचे. एकदा बाबांचा दौरा बिलासपूरला गेला होता. त्यात 80 सेवक व मी सुद्धा होतो. जिथे आम्ही गेलो होतो तिथे त्यांनी जेवणाची व्यवस्था दुसऱ्यांकडे केली होती. तर बाबा म्हणाले की, मी दुसऱ्यांकडे जेवण करायला जाणार नाही. मी व माझे साथी माझ्या सेवकाकडेच जेवण करणार. मग तिथेच जेवण करून आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो. परतीच्या वेळेस आम्ही एका जीपमध्ये होतो. तेव्हा बातेबाई म्हणाल्या की, मला गाडी भावत नाही तर माझे कसे होईल? तसेच रस्त्यात खूप घाटी होत्या. यावर बाबा म्हणाले की, तू भगवंताचे नाव घे, तुला काही होणार नाही. आणि खरंच त्या बाईला काही झाले नाही. तिचा प्रवास सुखरूप पार पडला. आज भगवंताच्या कृपेने आम्ही खूप सुखी, समाधानी जीवन जगत आहो व आम्हाला आता कोणत्याही गोष्टीची कमी नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री दामाजी रामाजी भुते. पत्ता मऊ निलज, ता. पारशिवनी, जी. नागपूर. सेवक क्रमांक 2371. मार्गदर्शक श्री उमरावजी बाते, कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. अनुभव लेखन सचिन वाघमारे. सर्वांना माझा नमस्कार.